अबोली या मालिकेच्या 7 मार्चच्या भागामध्ये विजया सांगत असते, हे बघ मनवा, फक्त एक महिन्यासाठी तुला न त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार आहे आणि त्यानंतर गोष्टी नॉर्मल झाल्या की त्या मेंटल हॉस्पिटलमधून मी तुला बाहेर काढेन. फक्त आत्ताच्या घडीला तुझी मानसिक स्थिती बरोबर नाही हे तुला सिद्ध करायचं आहे. तितक्यात तिथे अबोली येते आणि म्हणते, विजया तुझा प्लॅन तर अचूक आहे, म्हणजे तू काही खोटं नाही बोलत आहेस. मी खरंच बघितलेलं आहे, मनवाची मानसिक स्थिती अजिबात बरोबर नाही आहे. मी हे स्वतः ऑब्झर्व केलं आहे ना, नाहीतर ती इतकी मोठी रिस्क का बरं घेईल. यावरती मात्र आता मनवा चिडते आणि ए वहिनी, माझी मानसिक स्थिती एकदम बरोबर आहे, तू या सगळ्यामध्ये मला मानसिक स्थिती बिघडले म्हणून भरीस पाडू नकोस हं, असं म्हणत मनवा आता अबोलीवरती चिडते. अबोली म्हणते, मनवा अगं तुझी मानसिक स्थिती बरोबर नाही आहे म्हणूनच तू हे सगळं केलंस ना, असं म्हणत अबोली मनवाला मुद्दाम मुद्दाम चिडवत असते. मनवा मात्र खूप चिडते आणि माझी मानसिक स्थिती चांगली आहे असं ओरडून ओरडून सांगायचा प्रयत्न करते. मग इकडे कोर्टामध्ये केस सुरू होते. विजया आणि इकडे आता अबोलीचे वकील येतात. अबोलीचे वकील जरा अगदी शांतच असतात. विजया मात्र ॲक्टिवली सगळं बोलत असते आणि म्हणते, मनवाने आपला गुन्हा कबूल केलेला आहे. मला सांगा ना, कोणता गुन्हेगार हे सगळं करून आपला गुन्हा कबूल करेल? आणि ती मानसिक रुग्ण आहे याचे मी पुरावे याआधीसुद्धा सादर केलेले आहेत. म्हणजे याआधीसुद्धा हे पुरावे मी कोर्टासमोर सादर केलेत. त्यामुळे मनवाची स्थिती बरोबर नसल्यामुळे त्या मानसिक स्थितीमुळे तिने हे घर जाळलंय. खरं तर तिची मानसिक स्थिती व्यवस्थित नसायला शिंदेच कारणीभूत आहेत. म्हणजे मनवाची आई ही खरं तर माधव शिंदे यांची पत्नी, पण शिंदे कुटुंबांनी म्हणजेच अंकुश शिंदे यांच्या वडिलांनी आणि त्यांच्या सगळ्या घरच्यांनी मनवाच्या आईला घराबाहेर काढलं. घराबाहेर काढल्यावरती मनवाचा जन्म झाला. मनवा अशीच ठोकर खात वाढली आणि त्यामुळे तिच्या मनामध्ये हे सगळं साचत गेलं आणि तिची मानसिक स्थिती बिघडत गेली. यावरती अबोली आता उभी राहते आणि मला सुद्धा काहीतरी बोलायचं आहे असं बोलते. तर जज साहेब म्हणतात, तुम्ही कोण? अबोली म्हणते, मी अबोली अंकुश शिंदे. जज साहेब म्हणतात, बरं बरं, मी तुमच्याबद्दल ऐकलेलं आहे. तुम्ही मागच्या वेळेला जी केस लढली होतीत ना त्याबद्दल मला माहिती आहे. मला एक गोष्ट तुम्ही सांगा की तुम्ही वकील झालात का? अबोली म्हणते, नाही, मी अजून वकील झालेली नाही जज साहेब, मी न परीक्षा देत आहे, पण आत्ता मला वकील म्हणून नाही तर माझं घर जळालेलं आहे म्हणून मला विक्टीम म्हणून बोलण्याचा चान्स मिळावा. जज साहेब म्हणतात, नक्कीच तुम्ही विक्टीम म्हणून बोलण्यासाठी कोर्टासमोर येऊ शकता. असं म्हणत जज साहेब अबोलीला बोलण्याचा चान्स देतात. अबोली विटनेस बॉक्समध्ये येते आणि सगळं सांगायला लागते. अबोली म्हणते, खरं तर हिने माझं घर जाळलंय.
हिने हे कबूलसुद्धा केलेलं आहे, पण मला हिच्या विरोधात नाही तर तिच्याच बाजूने बोलायचं आहे. म्हणजे विजया राज्याध्यक्ष या वकिलांनी जे पुरावे मांडले आहेत ते खरेच आहेत. मनवा ही मनोरुग्णच आहे, तिची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे. या सगळ्यामुळे मनवाला मला असं वाटते मनोरुग्ण म्हणूनच घोषित करण्यात यावं. मग मात्र आता कोर्टासमोर खूप मोठा प्रश्न पडतो की अबोली मनवाच्या बाजूने का बोलते आहे? मनवा सांगते की ही का माझ्या बाजूने बोलते? तर मात्र अबोली म्हणते कसं आहे ना, मनवाची ही हेरिडिटी आहे, म्हणजे हा तिचा अनुवंशिक प्रॉब्लेम आहे. तुम्हाला माहिती आहे का, मनवाची आई ज्योत्स्ना ही सुद्धा एक मानसिक रुग्णच होती आणि त्यामुळे मनवामध्ये हे सगळे गुण आलेत. त्यासुद्धा मानसिक रुग्ण होत्या, त्यामुळे त्या काहीही बोलायच्या, काहीही करायच्या आणि हे सगळे गुण मनवामध्ये आलेले आहेत. त्यामुळे मनवा ही खरंच मानसिक रुग्ण आहे आणि तिला मानसिक रुग्ण म्हणूनच घोषित करण्यात यावं आणि कोणत्याही प्रकारची शिक्षा देऊ नये असंच मला वाटतं. यावरती मात्र आता आपल्या आईला मानसिक रुग्ण म्हणते, आपल्या आईबद्दल ही अबोली नको नको ते बोलते म्हटल्यावरती मनवा खूप चिडते आणि ए, तुला काय बोलायचा अधिकार आहे? माझी आई कोणत्याही प्रकारची मानसिक रुग्ण नव्हती आणि मी पण कोणत्याही प्रकारची मानसिक रुग्ण नाही आहे. मला ह्या विजयाने सांगितलं होतं, विजयाने मला सांगितलं होतं की हे सगळं बोलण्यासाठी आणि म्हणून मी हे सगळं बोलले, असं म्हणत आता मात्र इकडे मनवा आपला गुन्हा कबूल करते आणि सगळ्या कोर्टासमोर मनवा दोषी आहे हे सत्य सगळ्यांच्या समोर येतं. जज साहेब म्हणतात की मनवाने स्वतःच कबूल केलेलं आहे की तिने हा गुन्हा केलाय आणि ती मानसिकरित्या एकदम सक्षम आहे, त्यामुळे हे कोर्ट मनवाला असं म्हणत जज साहेब आता मनवाला खूप मोठी शिक्षा सुनावायला निघतात. तर अबोली म्हणते थांबा जज साहेब, या सगळ्यामध्ये मी एक विक्टीम आहे, माझ्या घर जाळलेलं आहे, त्यामुळे माझंसुद्धा मत विचारात घ्यावं असं मला वाटतंय आणि मला असं वाटतंय की मनवाला कोर्टाने जेलमध्ये टाकण्याची शिक्षा देण्यापेक्षा मला असं वाटतंय की हिला शिक्षा वेगळी देण्यात यावी आणि ती शिक्षा मी सांगावी. जज साहेब म्हणतात तुम्हाला नक्की बोलायचं आहे तरी काय? अबोली म्हणते मनवाला कोर्टामध्ये टाकण्यापेक्षा जिने माझं घर जाळले, जिने माझ्या घराची वाट लावले, तिनेच माझं घर पुन्हा पूर्ववत करून द्यावं असं मला वाटतं. म्हणून मनवाला ही शिक्षा आहे की तिने माझं घर पहिल्यासारखं करावं असं म्हणत मात्र आता अबोली वेगळी शिक्षा सुनावण्यासाठी जज साहेबांना सांगते. सगळं कोर्ट आता चकित होतं, अबोलीची ही कसली मागणी? आता मात्र मनवा विचार करते त्या जेलपेक्षा हे जेल भयंकर आहे, नाही नाही मला जेलमध्ये एक वेळ टाकलं तरी चालेल. मग मनवा बाहेर येते, आता विजयाच्या केबिनमध्ये येते. विजया म्हणते मी तुला म्हटलं होतं ना की जास्त पुढे पुढे बोलू नकोस म्हणून. यावरती मनवा म्हणते मग ती आपल्या आईला सुद्धा बोलणार का? ती आपल्या आईला बोलणार का वेडी म्हणून? मग मी कशी गप्प बसेन? मी गप्प बसणार नाही, मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय. या अबोलीला धडा मात्र मला शिकवायलाच पाहिजे. ही अबोली जरा जास्त चुडती आहे, मला हे चालणार नाही आहे आणि त्या मी त्यांच्या घरी जाऊन काय काम बिम नाही करणार.
तू हे कोर्टामध्ये सांभाळ, असं म्हणत मनवा आता अरेरावी करायला लागते. तोपर्यंत अंकुश अबोलीला म्हणतो, अबोली काय केलंस तू, काय गरज आहे त्या मुलीने आपलं सगळं हे करून द्यायची? यावरती अबोली म्हणते, नाही सर, ज्या मुलीने आपल्या घराची वाट लावली त्याच मुलीने आपलं घर दुरुस्त करून द्यावं, हा माझा अट्टहास कायमचा राहणार आहे. यावरती प्रिन्स म्हणतो, ताई मला तुझं वागणं बरोबर वाटलेलं आहे, तुझ्या या निर्णयामध्ये मी तुझ्या कायम सोबत असणार आहे, असं म्हणत प्रिन्स आता अबोलीला सपोर्ट करत असतो. हे मात्र आता क्रिश आणि इकडे अंकुश या दोघांना काही कळत पण नाही, दोघांना काही पटत पण नाही. पण प्रिन्स मात्र अबोलीच्या बाजूने ठाम असतो आणि अबोलीताई तू जे केलंस ना ते मला पटलेलं आहे, मी या सगळ्यामध्ये तुझी साथ देणार, असं म्हणत त्याने अबोलीला सपोर्ट केलेला असतो. अंकुशला कळतच नाही की हे काय चाललेलं आहे. तोपर्यंत इकडे आता विजया विचार करत असते, आता काय करता येईल, म्हणजे अबोलीने हे सगळं का केलं असेल. आणि ती मनवाला समजावते की जेलमध्ये जायचं नसेल तर फक्त आणि फक्त हे एकच तुझ्याकडे पर्याय आहे, जे अबोली सांगते ते तुला ऐकावं लागेल. मग जज साहेब आता पुन्हा एकदा ब्रेकनंतर कोर्ट सेशन सुरू करतात आणि जज साहेब म्हणतात, कसं आहे ना, म्हणजे ॲक्च्युली अशी शिक्षा कधी देण्यात येत नाही, पण आमच्या जज साहेबांकडे काही खास अधिकार असतात की फिर्यादीची बाजू ऐकून त्याला तसा आम्ही म्हणजे अधिकार देऊ शकतो त्याच्या मागणीची शिक्षा देण्यासाठी. तसंच या केसमध्ये मी अबोलीची केस लक्षात घेता, तिची मागणीचा विचार करता मी माझ्या मनानेच ठरवतो आहे की या सगळ्यामध्ये मनवाला जेलची शिक्षा मिळण्यापेक्षा तिला सुधारण्याची एक संधी द्यावी, म्हणून मी अबोली शिंदे यांचं घर तिने दुरुस्त करावं किंवा त्या घराच्या दुरुस्तीची जबाबदारी तिने घ्यावी असं सांगत आहे. असं म्हणत आता मात्र जज साहेब खूप मोठा निर्णय घेतात. जज साहेबांचा निर्णय ऐकून मनवा चिडते. जज साहेब म्हणतात, हे कोर्ट हिला हीच शिक्षा सुनावतोय की अबोली शिंदे यांचं घर हिने पुन्हा दुरुस्त करून द्यावं. मनवा म्हणते, खबरदार, मी हे काही करणार नाही, कारण ना मला तुम्ही जेलमध्ये टाका, पण ही असली शिक्षा मी पाळणार नाही. यावरती आता मात्र जज साहेब म्हणतात विजयाला की तुमच्या आशिराला समजावून सांगा, कोर्टाची अवहेलना करण्याचा त्यांना मी कोणताही अधिकार देत नाही. मनवा सांगते, मी पण तुझं म्हणणं ऐकणार नाही आहे, मी सुद्धा ही शिक्षा मान्य करत नाही. ए वकिलीणबाई, तू बोल की, तू सांग ना यांना की ही शिक्षा मला मान्य नाही आहे म्हणून. असं म्हणत ती विजयाकडे पाहायला लागते. विजया तिला शांत राहा, शांत राहा, कोर्टाचा अपमान करू नको असं समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण ऐकेल तर ती मनवा कुठली, मनवा ऐकायला तयार नसते. त्याच वेळेला जज साहेब अजून एक गोष्ट सांगतात आणि ते सांगतात, याचबरोबर या सगळ्याची जबाबदारी म्हणजे हे सगळं करून घेण्याची जबाबदारी मी अंकुश शिंदे आणि अबोली शिंदे यांच्यावरती सोपवतोय, म्हणजे त्यांनी मिळून हिच्यावर लक्ष ठेवायचं, कारण एक आरोपी बाहेर फिरतोय, जर या आरोप्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला किंवा हा आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला तर मात्र सर्वस्वी जबाबदार अंकुश शिंदे आणि अबोली शिंदे यांना धरण्यात येईल, असं म्हणत जज साहेब दुसरी घोषणा करतात. फायनली मनवाला आता मात्र अबोलीच्या घरामध्ये जायलाच लागणार असतं. अबोलीला या सगळ्यामध्ये आता मात्र विजय मिळालेला असतो. विजयाची पूर्णपणे हार झालेली असते आणि मनवाकडे कोणता पर्याय नसतो. अखेर मनवा चाळीत येते आणि म्हणते, यापेक्षा ते जेल बरं होतं. त्या जेलमध्ये मी राहिले असते ना तर कदाचित मला बरं वाटलं असतं. ही शिक्षा मला मान्य नाही. अबोली म्हणते, मान्य असो किंवा नसो, ही शिक्षा तुला भोगावीच लागणार. तर मनवा चिडते आणि म्हणते, ए काकी, तुला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये कोर्टाने जबाबदारी या दोघांवर सोपवले ना, तर मी पळून जाणार आणि या दोघांना जेलमध्ये पाठवणार. असं म्हणत असताना अबोली मनवाला आत घेते, हातात झाडू देते, सगळं साफ करायला लावते आणि म्हणते, तुझी वटवट बंद कर, सगळं साफ कर. आणि बाहेरून मिरच्यांची धुरी करते आणि दार लावते. मनवा आतमध्ये साफसफाई करते, खोकत असते. मनवाला धडा शिकवायला अबोलीने चांगलं पाऊल उचललेलं असतं.